गडचिरोली लवकरच नक्षलमुक्त होणार आहे. पूर्वी त्यांना नक्षलवादी म्हणायचे, पण साधारणतः 2004मध्ये विविध संघटनांच्या विलिनीकरणानंतर या संघटनेचं माओवादी संघटना असं नाव ठेवलं गेलं. ताराक्कासह 11 जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. ही ताराक्का म्हणजे नक्षल चळवळीतला दुसऱ्या क्रमांकाचा माओवादी भूपतीची पत्नी आहे. ती गेल्या 38 वर्षापासून या चळवळीत होती. या 11 माओवाद्यांवरती एकत्रितपणे साधारणपणे 1 कोटी रुपयांचं बक्षीस होतं. आता असं म्हणतात की गडचिरोलीच्या जंगलात म्हणजेच माओवाद्यांच्या दंडकारण्यात फक्त 48 सशस्त्र नक्षलवादी उरलेत. हे कसं झालं? 1974 साली सुरू झालेल्या या चळवळीचा भाजप सरकारनं कसा अंत केला? गडचिरोलीतच हे का आढळून येतात? यांना रसद कोण पुरवतं? devendra fadnavis आंनी या चळवळीचा खात्मा करायची शपथ घेतली आणि ती पूर्णत्वाकडे कशी नेली? या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं देण्याचा प्रयत्न करू. पण आधी चॅनलवरती नवीन असाल तर कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करून अगदी कमी काळात 20,000 सदस्यांच्या परिवारात सहभागी व्हा. तसंच तुम्हाला devendra fadnavis आंच्या आणि केंद्रातल्या मोदी सरकारच्या नक्षलविरोधी मोहिमेबद्दल काय वाटतं तेही आम्हाला नक्की सांगा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. सगळ्यात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तसं पाहिलं तर एक चांगली बातमी घेऊन आलंय. काल 11 जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. 2014मध्ये devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाले. maha vikas aghadi ची अडीच वर्ष वगळता गेली 7.5 वर्ष गृहमंत्रीपद त्यांच्याकडेच आहे. गडचिरोली हा अत्यंत मौल्यवान खजिनांनी भरलेला जिल्हा आहे. त्या जिल्ह्याचा विकास म्हणजे महाराष्ट्राचा विकास ही devendra fadnavis आंची धारणा होती आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न सुरू केले. गडचिरोली हे छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्र या 3 राज्यांच्या सीमेवरचं गाव. घनदाट जंगलांनी वेढलेला जिल्हा. माओवाद्यांना लपून छपून कारवाया करण्यासाठी आणि त्यानंतर लगेच शेजारच्या राज्यात पळून जाण्यासाठी योग्य असं भौगोलिक क्षेत्र असल्यामुळे या घनदाट जंगलात नक्षलवाद्यांनी समांतर व्यवस्था निर्माण केली होती. व्यवस्थेविरोधातला राग, गरिबांवर होणाऱ्या अत्याचारांचा सशस्त्र मुकाबला करण्याच्या उद्देशानं 1974मध्ये पश्चिम बंगालमधल्या नक्षलबाडी नावाच्या गावातून ही चळवळ सुरू झाली. म्हणून चळवळीतल्या लोकांना नक्षलवादी म्हणतात. पण कालांतरानं या चळवळीनं व्यावसायिक रूप घेतलं. नक्षलग्रस्त भागात सरकारी कामं होऊ द्यायची नाहीत, तिथल्या कंत्राटदारांना धमकावून अपहरण करून खंडणी वसूल करायची आणि चळवळीला रसद मिळवून द्यायची ही त्यांची प्राथमिक कार्यशैली. पण नंतर हे नक्षलवादी खंडणीखोर बनले. स्थानिकांना रोजगार मिळू द्यायचा नाही, विकास कामं होऊ द्यायची नाहीत, लोकांना व्यवस्थेविरोधात भडकवायचं, धमकवायचं हे प्रकार सुरू झाले. त्याला काही तथाकथित डाव्यांनी स्वतःला बुद्धिवादी समजून या चळवळीला खतपाणी घातलं. म्हणूनच devendra fadnavis आंनी अर्बन naxalism हा शब्द वापरला होता. त्याबद्दल आता काही वेगळं सांगायची गरज नाही. पण गडचिरोली जिल्ह्यात जर उद्योग आले तर स्थानिकांना रोजगार मिळेल आणि ते या चळवळीपासून दूर जातील अशा भूमिकेतून devendra fadnavis आंनी कामाला सुरुवात केली. लॉईड मेटल्स या मोठ्या कंपनीला गडचिरोलीत प्रकल्प उभारण्याची विनंती केली आणि स्थानिकांना रोजगार देण्याची अट घातली. हे काम 2014मध्ये सुरू झालं. त्यामुळे तिथले उद्योग उभारले जात आहेत आणि स्थानिक युवकांच्या हाताला काम मिळतंय. त्यामुळे तिथली अर्थव्यवस्था पूर्वपदावरती येते, कुटुंब उभी राहायला लागते आहेत. त्याचा परिणाम नक्षली चळवळीवरती झाला आहे. आणि आता तर अशी स्थिती आहे की गेल्या 10 वर्षात गडचिरोली जिल्ह्यातून एकही युवक नक्षली चळवळीत गेला नाही आहे.
गडचिरोलीतल्या कोनसरी इथले लॉईड मेटल्स कारखान्याचं 2019मध्ये फडणवीसांनी भूमिपूजन केलं होतं. त्याच प्रकल्पाचं त्यांनी काल उद्घाटन केलं. या प्रकल्पात 6,200 कोटींची गुंतवणूक झाली असून सुमारे 9,000 लोकांना रोजगार मिळाला आहे. येत्या काही वर्षात 20,000 कोटींची गुंतवणूक होईल आणि तब्बल 25,000 लोकांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रोजगार मिळणार आहे. महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करायची असेल तर राज्याचा सर्वांगीण विकास आवश्यक होता. त्यामुळेच गडचिरोलीसारख्या दुर्गम भागातल्या खनिजांच्या खाणीतून उत्खनन गरजेचं होतं आणि त्यासाठी त्या जिल्ह्यातली कायदा आणि सुव्यवस्था राखली जाणंसुद्धा तितकंच आवश्यक होतं. त्यामुळेच केंद्राच्या साथीनं devendra fadnavis आंनी अत्यंत फोकस्ड असा अप्रोच घेतला आणि नक्षलवादाचा बिमोड सुरू केला. आता सरकारचे प्रयत्न किती यशस्वी ठरलेत थोडक्यात पाहू. कालचंच उदाहरण घ्या. विमलाचंद्र सिडम उर्फ तारक्काचा भूपती उर्फ सोनू उर्फ मल्लोजुनल वेणुगोपाल याची पत्नी आहे. सोनू भूपती हा भूमिगत झालाय. सेंट्रल कमिटीच्या यादीत तो दुसऱ्या क्रमांकाचा जहाल माओवादी आहे. देशभरातल्या चळवळीचा तो ब्रेन आहे. त्याला द्विस्तरीय सुरक्षा व्यवस्था आहे. त्याच्यावरती महाराष्ट्र सरकारने 50 लाखाचं बक्षीस ठेवलं आहे. पश्चिम बंगालमध्ये चकमकीत मारला गेलेला जहाल माओवादी नेता किशनजीचा तो भाऊ आहे. किशनजीला गडचिरोली जिल्ह्यात रामजी या नावाने सुद्धा ओळखलं जात होतं. विमलाचंद्र सेडम उर्फ ताराक्का या 38 वर्षापासून माओवादी संघटनेत कार्यरत होत्या. त्या 1986मध्ये चळवळीत सामील झाल्या होत्या. 62 वर्षाच्या ताराक्का नक्षलवाद्यांच्या दंडकारण्य स्पेशल झोनच्या कमिटी सदस्य तसंच दंडकारण्य विभागाच्या वैद्यकीय पथकाचे प्रमुख होती. अहेरी तालुक्यातील किष्टापूर येथील मूळ रहिवासी असलेल्या तारक्काची प्रचंड दहशत होती. तिने अनेक चकमकी आणि खुनांमध्ये सहभाग होता. 8 नोव्हेंबर 2010 रोजी लाहेरी मडमपूर गावामध्ये झालेल्या चकमकीत 17 पोलीस शहीद झाले होते. या चकमकीचं नेतृत्व तारक्काने केलं होतं. शिवाय त्याचा व्हिडिओही तिनं प्रसारित केला होता. या चकमकीच्या वेळी नक्षलवाद्यांनी सामान्य महिला आणि पुरुषांच्या वेशभूषेत पानं तोडत असल्याचं भासवून पोलिसांवरती हल्ला केला होता. भामरागड आणि एटापल्ली तालुक्यातल्या दुर्गम गावांमधील आदिवासींमध्ये ताराक्का सर्वसामान्य महिलेसारखी वावरत होती. त्यामुळे तिच्यावरती कुणीही संशय घेत नसे. पण वय वाढल्याने मागील काही वर्षापासून ती अबुजमाडमध्ये वास्तव्याला होती. आत्मसमर्पणानंतर शासनाकडून त्यांना 15 लाख रुपये बक्षीस मिळणार आहेत. तर ही झाली ताराक्काची माहिती. ही माहिती यासाठी दिली की अत्यंत जहाल आणि कडवे नक्षलवादी आता मुख्य प्रवाहात येत आहेत. ही चळवळ आता कालबाह्य झाली आहे, कारण महाराष्ट्रात आता विकासाचं पर्व सुरू झालं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गट्टा गर्देवाडा वांगेतुरी मार्ग तसंच ताडगुडा पुलाचं उद्घाटन केलं. या भागात पूर्वी एकही रस्ता नव्हता, पण या रस्त्यामुळे आणि पुलामुळे महाराष्ट्र छत्तीसगडशी जोडला गेला. अतिदुर्गम भागात पोहोचलेले devendra fadnavis हे पहिले मुख्यमंत्री आहेत. देशाच्या स्वातंत्र्यानंतर 77 वर्षात पहिल्यांदा अहेरी ते गर्देवाडा अशी बससेवेला सुरुवात झाली असून मुख्यमंत्र्यांनी या बसला हिरवा झेंडाच दाखवला नाही, तर त्यांनी या बसने प्रवाससुद्धा केला. devendra fadnavis आंच्या या प्रयत्नांची पंतप्रधानांनीही दखल घेतली आहे. त्यांनी एक्सवरून आजच मेसेज टाकून फडणवीसांची प्रशंसा केली. आता माओवादी चळवळीचा बेस कॅम्प हा छत्तीसगडच्या बस्तरमध्ये आहे. तिथेही गडचिरोलीसारखा प्रयोग झाला तरच चळवळीला देशातून हद्दपार करता येईल.
महाराष्ट्रात गेल्या 4 वर्षात एकही युवक या चळवळीत सहभागी झालेला नाही हे खरं आहे, पण बस्तरमध्ये रिक्रुटमेंट करून तिथली मुलं महाराष्ट्रात पाठवली जात आहेत हे रोखलं गेलं पाहिजे. तरच devendra fadnavis म्हणतात त्याप्रमाणे येत्या 2-4 वर्षात महाराष्ट्रातला नक्षलवाद संपुष्टात येईल. माओवादी चळवळ हा विचार आहे. किती सशस्त्र माओवादी आहेत यावर भर देण्याऐवजी विकास कामांना प्राधान्य दिलं तरच हा विचार नष्ट होऊ शकेल. नक्षलग्रस्त भागाचं अर्थकारण कसं आहे आणि या आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना सरकार काय मदत करतं, त्यांचं पुढे काय होतं, त्यांच्या काही सक्सेस स्टोरीज आहेत का, यावरचा उद्या एक व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.